MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या. झरी तालुक्यातील बौद्ध समाजाची मागणी. बोधगया येथील महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा या मागणीसाठी बौद्ध बांधवांनी तहसीलदार मार्फत बिहारच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवले आहे. महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी बोधगया येथे आंदोलन सुरू आहे. तसेच विदेशातही आंदोलने सुरू आहे. झरी तालुक्यातील सर्व आंबेडकरी संघटना, भारतीय बौद्ध महासभा, महिला मंडळामार्फत तहसीलदार यांना निवेदन देऊन एकोणवीसशे एकोणपन्नासचा बोधगया मंदिर कायदा रद्द करावा व महाबोधी महाविहाराचे संपूर्ण अधिकार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदन देताना सुधाकर नरांजे, सुरेंद्र गेडाम, भीमराव वानखेडे, उद्धव वाळके, शरद पळवेकर, गौतम मुंड, धोंडूजी नगराळे, वसंत काटकर, विठ्ठल काटकर, श्रीराम भोयर, चिंतामण पथाडे, सिद्धार्थ पाटील, भारत निमसटकर, अनुप भांदक्कर, देवानंद निखाडे, शत्रुघ्न कवाडे, अशोक कांबळे, अमोल वाघमारे, सुखदेव वाघमारे, सुजित नगराळे, संजय वाघमारे, श्रीधर जीवने, रोशन खैरे, ऋषी पाझारे, हेमराज नगराळे, सुदर्शन जीवने, राजू बद्रे, आनंद भगत, प्रेमदास बहादे, चंद्रमणी देवतळे, अनिल काटकर, अशोक भगत, धम्मप्रज्ञा येरमे, विलास जिलटे, रमेश अवथरे, राजू उमरे, बाबा लवाळे, तसेच महिला मंडळाच्या वनमाला वनकर, वंदना पथाडे, सुजाता गेडाम, बबिता नरांजे, सुजाता रामटेके, स्वाती बहादे, कविता उमरे, सविता मेश्राम, कांचनमाला मॅकलवार, वैशाली भोयर इत्यादी उपस्थित होते.
रद्द झाला पाहिजे, झालाच पाहिजे. रद्द करा, रद्द करा. रद्द झालाच पाहिजे.